गोरगरिबांची हक्काची लाल परी, जिथं विश्वासानं हक्कानं प्रत्येक माणूस बसस्टँडवर आल्यानंतर या लालपरीची वाट पाहतो, ही अशी लाल परी हिची काय दुरवस्था करून ठेवली तुम्ही शिंदेसाहेब, याला तुम्ही जबाबदार आहात. आणि आता जी सरकार आहे, जे मुख्यमंत्री आहे ते सुद्धा याला जबाबदार आहे. काय तर स्कीमा देत आहेत की अमुकला मोफत, टमुकला फलानं, ठमुकला डिमानं, आणि या अशा या लालपरीची ही अवस्था, याला शासन प्रशासन जबाबदार आहे शंभर टक्के. हे बघा ड्रायव्हर किती कॉ-, कशी कशी बस चालवतोय. ही फक्त एका डेपोची नाही आहे, तर अशा भरपूर डेपोच्या बसेस आहेत की त्या त्याच्या अशा प्रकारच्या अवस्थेमध्ये आहेत. बघा म्हणजे एकदम स्टेअरिंग थरथरतंय. आणि या बसमध्ये प्रवाशाची संख्या पंचेचाळीसच्या ऐवजी जवळजवळ सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी आणि कोण्या कोण्या बसमध्ये तर नव्वद नव्वद लोक टोचून टोचून नेले जातात. हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि या लाल परीची अवस्था सुधारली पाहिजे. म्हणून आपण हा छोटासा व्हिडिओ आहे, तुम्ही व्हिडिओ पण पहा आणि खरंच तुमच्या तुम्ही जर एक जागृत नागरिक असाल तर खरंच तुम्ही या, या विषयात या विरोधात आंदोलन उभारा किंवा तुम-, तुमच्या तुम्हाला काय वाटतं की खरंच हे जे काही लालपरीची ही दुरावस्था आहे ही सुधारली पाहिजेत का? अ, जो दर्जा आहे, जे बिचारे कर्मचारी असतात, ड्रायव्हर, कंडक्टर, त्यांना त्यांच्या डोक्याला किती ताप आहे तुम्ही एकदा विचारा. एवढ्या भल्या मोठ्या गर्दीमध्ये एखाद्या जर कंडक्टरचा एखाद्या महिलेला जर धक्का लागला तर ती महिला डोळे वाटारून त्या कंडक्टरकडं पाहते आणि, अ, नको नको ते आरोप घेते. मायबाप सरकार, सर्वच लोक वाईट नसतात, पण हे ड्रायव्हर कंडक्टर आपला जीव मुठीत घेऊन यांची सेवा करतात, तरी, तरी एवढं करून सुद्धा त्यांना लोकांच्या, अ, रागाला, लोकांच्या द्वेषाला सामोरं जावं लागतं. याला जबाबदार कोण? म्हणून या आपल्या लालपरीची अवस्था सुधारली पाहिजे ही कळकळीची मनन-, विनंती आहे, माझीच नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येकाची. कारण की आम्ही शाळा कॉलेज केली या ला-, लालपरीतूनच केली. आम्ही हक्कानं वाट पाहायचो की माझी लालपरी येणार, मी प्रवास करणार. आणि स-, सर्वात सु-, सर्वात सुरक्षित व सर्वात सुखकर हा प्रवास त्या काळी लालपरीचा होता. पण आता ते चित्र बदललंय. आता चित्र असं आहे की लालपरीनं जायचं म्हटल्यावर की तुम्हाला जागा तर भेटतच नाही, कारण की ऑलरेडी जे फुकट आहे, फुकट म्हातारे म्हातारे त्यांना अगदी गरज पण नाही कुठे जायची कुठे हिंडायची, ते सुद्धा लालपरीची वाट पाहतात. आणि एवढंच नाही, बरं वाट पाहतात ठीक आहे, आणि एवढी भली मोठी गर्दी होते आणि मग जे काय, अ, आपल्या लाडक्या बहिणी आहे, अ, तर त्यांना तर अर्ध आहे ते आपण सुद्धा वाट पाहतात.
हे झाले दोन मोठा मोठाले गट की जे लालपरीची वाट पाहतात आणि त्यामध्ये एक छोटासा गट असतो तो म्हणजे आमच्यासारख्या तरुण मुलांचा. आम्हाला त्या लालपरीमध्ये जागाच भेटत नाहीत, मग आम्ही जावं कसं काय, आणि सर्वात जास्त भाडं आम्हीच देतो. म्हणून जे काही तरुण आहेत त्या लोकांचा प्रवास करण्याचा दुसऱ्या दुसरे मार्ग शोधतायत प्रवास करण्याची आणि या लाल परीपासून दुरावत चालले आहेत. म्हणजे जे उत्पन्न देणार आहे तेच दूर होत आहेत आणि ज्यांच्यापासून काही उत्पन्न नाही ते भरून टोचून टोचून या बसमध्ये जात आहेत. आणि जर ही अशा प्रकारची बस आहे बघा, जे स्टेअरिंग डग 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 घालतंय आणि प्रत्येक कोपऱ्यातून एक खुळखुळा वाजतोय, झुंझुना वाजतोय, कुठून तारा वाजतोय, काय काय नाही वाजतं ते. आणि अशामध्ये जर घात पात अपघात घडले तर याला जबाबदार कोण? आणि आपण सरळ तोंड उचलून ड्रायव्हरवर द्वेष देतो, तो ड्रायव्हरवर बोट उचलतो. खरंच ह्या गोष्टी कुठंतरी थांबल्या पाहिजेत. शासनानं याकडं लक्ष देणं खूप गरजेचं आहे. म्हणून शासनाला विनंती आहे, या लाल परीचा दर्जा सुधारलाच पाहिजे, कारण की लाल परीची वाट प्रत्येक माणूस हक्कानं पाहतो. बसस्टँडवर आल्यावर आम्हाला माहिती आहे आमच्या बसचा वेळ केव्हा आहे, तर अगदी थाटामध्ये त्या बसची वाट पाहतो आम्ही. म्हणून या बसचा दर्जा सुधारला पाहिजे. यासाठी तुम्ही काहीतरी करा, काहीतरी असे पावलं उचला की जे माझे ड्रायव्हर बांधव, कंडक्टर बांधव आहेत त्यांना सुद्धा याचा काहीतरी फायदा झाला पाहिजे. नाहीतर तुम्हाला परिस्थिती माहीतच आहे किती बिकट झाली आहे महाराष्ट्राची. म्हणून विनंती आहे सरकार मायबाप, तुम्ही काहीतरी करा, तुम्ही तुम्हीच करू शकता, अन्यथा ही लाल परी कुठंतरी संपेल. मायबाप, हा छोटासा व्हिडिओ आहे, यामध्ये तुम्ही या लाल परीला वाचवण्याचा प्रयत्न करा आणि ह्या ज्या काही स्कीमा आहे खरोखर जर आवश्यकता असली त्याच स्कीमा द्या. उदाहरणार्थ शाळेतील विद्यार्थ्यांना खरोखर या स्कीमाची गरज आहे शाळेतील विद्यार्थ्यांना, आणि याच्या व्यतिरिक्त या कुठल्याही स्कीमाची एस टी महामंडळमध्ये कोणालाही गरज नाही आहे, तर गरज नसताना त्या स्कीमा काढल्या तरी चालतील, फक्त यामध्ये राजकारण करू नका. मायबाप सरकार, लाल परी वाचवा, कळकळीची विनंती. हा एक नागरिक आहे, महाराष्ट्राचा युवक आहे, तर मायबाप सरकार हा व्हिडिओ आपल्या मायबाप सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे, ही कळकळीची विनंती आहे. आणि तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा कमेंट करा आणि लाल परी वाचवा, वाचवा.